नमस्कार सोलापूर, Lokpravah media पारशिवरी समोरील महाराणा प्रताप झोपडपट्टी या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी काही वेळापूर्वी भीमगिरी प्रतिष्ठानच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या नियोजनासंदर्भातली मीटिंग झाली होती आणि या मीटिंगच्या वेळ नंतर या परिसरातील काही दुसऱ्या समाजातील लोक येऊन या ठिकाणी दगडफेक करून येथील काही तरुणांना मारहाण केली आहे. त्या संदर्भात एफ I R सुद्धा अ, विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला आहे. चार लोकांविरुद्ध एफ I R दाखल झालेला आहे. तर या संदर्भात आपल्याला अधिक माहिती येथील जे कार्यकर्ते आहेत ते देत आहेत. काय सांगाल आपण की कशा पद्धतीने ही घटना घडली?
मी उमेश श्रावण जेटीथोर, महाराणा प्रतापनगर येथे राहतो. आमची दरवर्षीप्रमाणे यावर्षी आंबेडकर जयंतीची मीटिंग चालू असताना काही इथले या गल्लीतले, पाठीमागच्या गल्लीतले लोधी समाजाचे काही अं, गुंड लोक त्यांनी येऊन अचानक दगडफेक करण्यास सुरुवात केली. मीटिंग चालू असताना, आंबेडकर जयंतीची जी मीटिंग चालू असताना गोंधळ करत येऊन अं, असं घरावर दगड, गल्लीत दगड, सर्व अं, माणसाच्या अंगावरती दगड, बायकावर दगड, सर्वाला दगड लागलेले आहेत. काय ऍडमिट आहेत, एक सिव्हिलमध्ये ऍडमिट आहे. सिव्हिलमध्ये पण जाऊन त्यांनी त्यांना डोक्यात परशी, रॉड आणि काठी, हॉकी स्टिकनं मारून आकाश मस्केला सुद्धा जे आहे ना त्यांनी ऍडमिट केले तिथं सिव्हिलमध्ये आम्ही, की त्याच्या पण डोक्यात त्यांनी अं, वार केलेले आहे ते दगडाने आणि हॉकी स्टिक आणि ह्याच्याने, परशीने. अं, या गल्लीमध्ये आम्ही सर्वांच्या घरावरती दगडफेक केले आहेत. अब तुम यहाँ कैसा रहते, धेड़ के देखेंगे, तुम यहाँ से भगाना पड़ता, तुम्हारे को यहाँ से निकलना पड़ता, तुम बार बार ये कर रहे, ये ऐसा वैसा कर रहे. आणि ते आमचं जुनं भांडण दोन हजार दोन मध्ये एक आम्ही ॲट्रॉसिटी दाखल अ- अशाच केलती त्याने. असं दोन हजार बावीस मध्ये बुद्ध बुद्ध मूर्तीवर अ- असंच दगडफेक केलती त्यांनी. इथं काय कुठले सण साजरे करायचे नाहीत, काय नाहीत, असं त्यांच्या डोक्यातच आहे ते सर्वांच्या मनुवादी लोकांच्या. मग ते ह्या वर्षी पण मीटिंग असताना त्यांना कळालं, दारू पिऊन, गांजा पिऊन त्या भागात नेऊन सर्व आमच्या अं, गल्लीवरती दगडफेक करतच आले त्यांनी. आणि त्याच्यामध्ये बाबासाहेबांच्या फोटोला पण काच फुटलेला आहे. सिद्धार्थ जेटीथोर, आकाश मस्के, अविनाश गायकवाड, अं, बाळा प्रक्षाळे आणि मी स्वतः, माझ्या हाताला पण मुक्का मार लागलेला आहे परचीचा आणि दांडा. आम्ही आत्ताच विजापूर नाका पोलीस स्टेशनला जाऊन फिर्याद दाखल केलेली आहे. त्यात चौघा जणांची नावं त्यांनी घेतलेली आहेत पहिला, बाकीचे उद्या जणांचे घेणार आहेत. आकाश धोत्रे, अं, शुभम कय्यावाले, विश्वजित कय्यावाले, पवन कल्यावाले, तम्मा इस्त्रीवाले आणि गण्या हे असे आताचे नावं घेतलेले आहेत, बघण्यात मिळाले. आणि त्यांनी तीस ते चाळीस जणांनी येऊन हल्ला केलेला आहे सर्व.
या चौघावर F I R copy F I R दाखल झाले काय?
हा, एफ I R दाखल तिथं झालेला आहे पोलीस स्टेशनला.
त्याची कॉपी दिली का तुम्हाला?
नाही दिले अजून, उद्या देतो म्हणले.
या एफ I R मध्ये या चौघाची नावं आहेत का?
आहेत ना.
त्यांनी म्हणले उद्या एफ आर कॉपी देते. आता चौघाचे नाव घेतलेत आणि उद्या बाकीचे काय असेल ते सिव्हिलमधले ते सर्व बघून आपण गुन्हे दाखल करू.
माझं नाव पंचशिला उमेश जेटीथोर. आमच्या इथं हर वर्षाप्रमाणे आम्ही मिटिंग घेतलेलो बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त. तर एक एकीच आले पोरं तिकडनं आणि आमच्यावर दगडफेक केली आहे. आता की जरा बारक्या लेकरांना पण लागलेलं आहे, लेडीजला पण लागलेलं आहे. असं केलं ते एक एक येऊन. माझ्या एका मुलीला मार लागलेला आहे, माझ्या बारक्या पोराला पण असं पाठीत लागलेलं आहे, त्याला मारले पण कोणीतरी. त्याने आत्ता बोलला की मला पण मारले म्हणून. असे
त्याला उपचार वगैरे काय केले काय?
नाही ना, त्याने आत्ता सांगितलंय समजा झाल्यानंतर ना बारकं.
लोक होते ते?
त्यांनी चाळीस तर होते बघा सर, चाळीस पंचेचाळीस लोक होते आणि समजे नशामध्ये धुंद होते. मग आम्हाला काही करता चाल नाही, तसं त्यांनी दगडफेक केले. एका मुलाने शिवे दिलेले आहे, त्यांना लय मस्ती आलेले म्हणलेत धेड चव्हाणला.
माझं नाव सिद्धार्थ श्रीमंत जेटीथोर. इथून आम्ही सिव्हिलला गेलो. सिव्हिलला गेल्यावर केस पेपर काढला. मग तिथं तिथनं विजापूर रोड पोलीस चौकीला आलतो आम्ही. मग त्यावेळेस मी मी आणि अविनाश गायकवाड रिक्षा आणायला गेलो. त्यावेळेस रिक्षा आणायला जाजूपर्यंत आकाश मस्के त्यांना येऊन अं, दा चाळीस पन्नास जण असं येऊन डोक्यात परशी रॉड वगैरे मारून त्यांना हे केलेत. ते ॲडमिट आहेत. आणि डिपार्टमेंट पण असं पेशंटला बघू दे नव्हते आम्हाला. डिपार्टमेंट असं म्हणजे ते बघायला जाताना आम्हाला आई बहिणीवर डिपार्टमेंट डिपार्टमेंट सुद्धा शिव्या द्यायला ते हाकलाल ते सगळ्यांना हाकल मागं लागले होते काट्या घेऊन मारायला. जखमी तिथं ते तिघं चौघ जण आहेत. तीस ते चाळीस लोक होते. सुरक्षा रक्षक ते नंतर आले, ते मारून गेल्यावर. चौ चौकीमध्ये सांगितलंय, मारल्यानंतर आले.
मल्हारी दत्तू कांबळे. आम्ही न, विजापूर पोलीस चौकीला कंप्लेंट करायला गेलतो. ज्यावेळेस तर त्यांना इंजेक्शन दिलं होतं पायाचं, म्हणजे हे इथं मारहाण काही हे हे झालं होतं. मग त्या त्यावेळेस अं, बाहेर बसल्यानंतर एकदम चाळीस पन्नास जण गाडीवर आले आणि आम्ही दोघं बसलो होतो, ह्यांनी रिक्षा आणायला गेले होते. मग त्या त्यावेळेस एकट्याला एकट्याला धरून घेऊन घेऊन मारले. मग परशी घाल, हे घाल, मी एकटा पडलो. आणि मग पुन्हा नंतर आल्यानंतर मारल्यानंतर पळून गेले. गार्ड आल्यानंतर गार्ड आल्यानंतर पळापळ लगेच पळून गेले. सर्व सांग आम्ही पोलिसाला कंप्लेंट ही करायला त्यांनी काय म्हणले आहे, विजापूर नाक्याला जावा पहिला कंप्लेंट करा. मग चाललो होतो आम्ही आम्ही चाललो होतो आम्ही बाहेर पेशंटला इंजेक्शन दिलं होतं, पेशंटला बाहेर घेऊन आलो. तेवढ्यात सर्वजण आले. आम्ही दोघा तिघाला बघितले की त्यांनी डायरेक्ट त्याला हा हाणामारी केली. चालू गुन्हा दाखल आहे. आता नियमानं करायचं म्हणल्यावर करावंच लागते.